आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कोरोनाची रुग्णसंख्या वाढल्याने देशासमोरील चिंताही वाढली. कोरोनाच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून त्यामुळे देशासमोरील चिंतेचे प्रमाण वाढले आहे. ताज्या आकडेवारीनुसार देशातील एकूण कोरोनाच्या संशयित रुग्णांची संख्या एक हजार नऊवर पोहोचली आहे. केरळमध्ये सर्वाधिक कोरोनाचे रुग्ण आढळून आले आहेत, तर सात जणांचा मृत्यू देखील झाला आहे. मात्र ज्यांचा मृत्यू झाला त्यांचा मृत्यू हा कोरोनामुळेच झाला की अन्य कशामुळे हे अद्याप समोर आलेलं नाही. या रुग्णांच्या मृत्यूचं कारण तपासलं जात आहे. भारतामध्ये कोरोनाच्या संशयित रुग्णांचा आकडा एक हजारच्या वर पोहोचल्याने आता चिंतेचे प्रमाण वाढले आहे. यातील सातशे बावन्न प्रकरणांची पुष्टी आरोग्य विभागाकडून करण्यात आली आहे. देशातील सर्वाधिक सक्रिय रुग्ण केरळमध्ये आहेत. केरळमधील कोरोनाबाधित रुग्णांचा आकडा हा चारशे तीसवर पोहोचला आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्राचा नंबर आहे. महाराष्ट्रात कोरोनाच्या सक्रिय रुग्णांची संख्या आता दोनशे नऊ इतकी झाली आहे, तर कर्नाटकामध्ये एक बळी गेला आहे. वैद्यकीय महाविद्यालयात दहा लाखांची लाच घेणाऱ्या डॉक्टरला अटक. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगात मूल्यांकनकर्ता म्हणून काम करणाऱ्या एका वरिष्ठ डॉक्टरला बेळगाव येथील खासगी वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रतिनिधींकडून दहा लाख रुपयांची लाच स्वीकारताना केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजेच सी बी आयकडून अटक करण्यात आली आहे. बेळगाव येथील वैद्यकीय संस्थेच्या अनुकूल तपासणी अहवालाच्या बदल्यात ही लाच घेण्यात आल्याचा आरोप आहे. या बेकायदेशीर व्यवहाराची माहिती मिळताच सी बी आयने तातडीने कारवाई करत सापळा रचला आणि डॉक्टरला अटक केली. सदर अटकेसोबतच कोलकाता, वर्धमान आणि बेळगावसह अनेक ठिकाणी टाकलेल्या छाप्यांमध्ये चव्वेचाळीस पूर्णांक सहा लाख रुपयांची अतिरिक्त बेहिशोबी रोकड जप्त करण्यात आली आहे. सी बी आयने चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आरोपी वरिष्ठ एन एन सी मूल्यांकनकर्ता, दोन स्थानिक व्यक्ती आणि बेळगावमधील संबंधित वैद्यकीय संस्थेविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भूमिकेमुळे सीमावासियांच्या आशा पल्लवित.
राज्यांमधील वाद मिटवण्यासंबंधीचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे का, असा प्रश्न राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला विचारला आहे. या प्रश्नाचे लवकर उत्तर मिळाल्यास प्रश्नाच्या सुनावणीसाठी चालढकल करणाऱ्या कर्नाटक सरकारला चपराक बसणार आहे. सीमा प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी लोकशाही मार्गाने अनेक लढे देण्यात आले. दोन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी एकत्र येऊन प्रश्नावर तोडगा काढावा अशी सूचना केंद्र सरकारने अनेकदा करूनही त्याकडे कर्नाटकाने दुर्लक्ष केल्याने दोन हजार चारमध्ये महाराष्ट्र सरकारने सीमाप्रश्नी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. आता राष्ट्रपतींनी यासंदर्भात सूचना केल्यामुळे या प्रश्नावर तोडगा निघण्याची आशा पल्लवित झाली आहे. मुसळधार पावसामुळे बेळगाव जांबोटी महामार्ग बंद. खानापूर जांबोटी बेळगाव महामार्ग रविवारी दुपारपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. कुसमळी येथे नवीन पुलाचे बांधकाम सुरू आहे, त्यासाठी पर्यायी रस्ता केला आहे. मात्र पावसाचा जोर वाढल्यामुळे देवाची हट्टी आणि तोराळी बंधाऱ्याच्या फळ्या काढण्यात आल्या आहेत. अचानक पाणी वाढल्याने पाणी कुसमळी पुलावर आले. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून जांबोटी बेळगाव महामार्गावरील वाहतूक बंद करून जांबोटी खानापूर मार्गे वळविण्यात आली. कुसमळी येथे नवीन पुलाचा पहिला स्लॅब तीन कमानींचा झाला आहे. उर्वरित तीनसाठी महिन्याभरात स्लॅब घालण्यात येणार आहे. या ठिकाणी पर्यायी रस्ता केला आहे. मात्र गेल्या आठवड्याभरापासून पडत असलेल्या पावसामुळे साहजिकच या भागात पाणीच पाणी झाले आहे. त्यामुळे आता मार्ग बंद करण्याची वेळ आली आहे. प्रजापिता ब्रह्माकुमारीतर्फे विश्वकल्याणी भवनचे उद्घाटन. संपूर्ण जगात अराजकता माजली आहे. सर्वत्र संघर्षाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. अशा काळात विश्वशांतीसाठी प्रजापिता ब्रह्माकुमारीने हाती घेतलेले कार्य अलौकिक आहे, असे प्रतिपादन अथणी येथील मोटगी मठाचे श्री प्रभू चन्नबसव स्वामीजी यांनी केले. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या अनगोळ येथील विश्वकल्याणी भवनाचे उद्घाटन रविवारी करण्यात आले. त्याप्रसंगी स्वामीजींनी आपले विचार मांडले. बाबले गल्ली अनगोळ येथे उभारण्यात आलेल्या विश्वकल्याणी भवनाच्या उद्घाटन कार्यक्रमाला प्रजापिता ब्रह्माकुमारी केंद्राचे माउंट अबू येथील विशेष कार्यकारी सचिव राजयोगी ब्रह्मकुमार मृत्युंजय भाई यांच्यासह हुक्केरी हिरेमठाचे चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजी, प्रजापिता ब्रह्माकुमारी बेळगाव विभागाच्या प्रमुख राजयोगिनी अंबिका दीदी, माजी महापौर शोभा सोमनाचे, निवृत्त न्यायाधीश ए एस पाच्छापुरे, केएलई संस्थेचे संचालक डॉक्टर एच बी राजशेखर, उद्योजक विनायक लोकूर यांच्यासह निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. तानाजी गल्लीचा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याची मागणी.
बेळगावातील तानाजी गल्ली येथील रेल्वे ट्रॅकवरील रस्ता वाहतुकीसाठी जिल्हा प्रशासन आणि रेल्वे मंडळाने बंद केल्यामुळे स्थानिक रहिवाशांकडून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. हा रस्ता तात्काळ वाहतुकीसाठी खुला करण्याची मागणी येथील रहिवाशांनी लावून धरली आहे. तानाजी गल्लीचा हा रस्ता बंद केल्यामुळे परिसरातील दुकानदारांना, शाळकरी मुलांना तसेच सामान्य नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठ्या अडचणी येत आहेत. लोकांना आता लांबच्या मार्गाने वळसा घालून जावा लागत आहे. त्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा वाया जात आहे. त्यामुळे नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. हा रस्ता बाजारपेठेत जाण्यासाठी तसेच मुलांना शाळा कॉलेजमध्ये पोहोचण्यासाठी एक प्रमुख मार्ग आहे. शहापूरला जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता बंद केल्यामुळे परिसरातील नागरिकांचे हाल होत आहेत. जवळच्या गल्लीतून जाण्यासाठीही आता दुसरा मार्ग शोधावा लागत आहे, ज्यामुळे दोन्ही उड्डाणपुलांवर गर्दी वाढली आहे. लहान मुलांना शाळा कॉलेजमध्ये पाठवताना पालकांना आता चिंता वाटत आहे, असे मत येथील नागरिक व्यक्त करीत आहेत. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी होत आहे. भिंत कोसळून बालिका ठार. बेळगाव जिल्ह्यातील गोकाक तालुक्यात मुसळधार पावसामुळे भिंत कोसळून घरात झोपलेल्या एका बालिकेचा मृत्यू झाला. आणखी एक मुलगी जखमी झाली आहे. घराची मागची भिंत आत झोपलेल्या मुलांवर कोसळली. कीर्ती असे या मयत बालिकेचे नाव आहे. तिची बहीण गंभीररित्या जखमी झाली आहे आणि तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गोकाक शहर पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केला. कॉलेज रोडवरील विचित्र अपघातात वाहनांचे मोठे नुकसान. येथील कॉलेज रोडवरील कॉलेज रोड हॉस्पिटलसमोर मध्यरात्रीच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. गोवा पासिंग असलेल्या एका कारने रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या तीन कार आणि एका दुचाकीला जोरदार धडक दिली. यात सर्व वाहनांचे मोठे नुकसान झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री दीड वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. गोवा पासिंगच्या इनोव्हा वाहनाने या वाहनांना धडक दिली. रात्रीची वेळ असल्याने आणि पार्क केलेल्या गाड्यांमध्ये कोणी नसल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अपघातात तिन्ही कार आणि दुचाकी पूर्णपणे खराब झाल्या आहेत. कॉलेज रोडवर घडलेल्या अपघातामुळे वाहनधारकांनी या ठिकाणी सावधगिरी बाळगण्याची गरज व्यक्त होत आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.